जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथील पार्किंगमधून मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा जिल्ह्यातील चिचोली येथील रामेश्वर खैरे, वय 30 वर्षे, हे दिनांक 10 जुलै 2024 रोज बुधवारला रात्री 9 वाजता दरम्यान त्यांची MH 36 AD 6431 क्रमांकाच्या पॅशन प्रो मोटरसायकलीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे आले आणि त्यांनी आपली मोटरसायकल रुग्णालयातील पार्किंगमध्ये ठेवून रुग्णालयात गेले. काही वेळानंतर मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहिले असता त्यांना त्यांची मोटरसायकल मिळून आली नाही. मोटरसायकलीची किंमत 30,000 रुपये इतकी सांगण्यात आली आहे. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामौका पाहून मोटरसायकल चोरून नेली आहे, अशा फिर्यादी रामेश्वर खैरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 12 जुलै 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.